ज्येष्ठ नागरिकांना मी हाच सल्ला देईल की त्यांनी नैराश्यामध्ये राहू नये, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि आनंदी राहावं. आणि त्यासोबतच ज्या काही गोष्टी आहेत, हो की नाही, जसं डायबिटीज आहे, थायरॉइड आहे, तर आपल्या गोळ्या औषध उपचार करून स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आज आपण माने नेत्रालय व डेंटल क्लिनिक शिवाजीनगर नांदेड येथे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, दंत तपासणी आणि नेत्र तपासणी. तर या शिबिराचाही लाभ त्यांनी घ्यावा आणि जे काही त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स वगैरे असतील त्यासाठी ते आवर्जून येऊ शकतात. धन्यवाद.
किंवा ह्या वयामध्ये जास्तीत जास्त रोग कोणते होतात, तर दाताचे रोग, दात पडून जातात, कानाचा रोग, कानाच्या आजाराबद्दलही आपल्याला काळजी घ्यावी लागते आणि डोळे दिसत नाहीत. तर म्हणून आम्ही काय केलं की रुपालीताईंना विनंती केली की आपण एखादी शिबिर घेऊ आणि त्या शिबिरामध्ये पूर्ण लोकांना फायदा कसा करून देता येईल त्या निमित्तानं आम्ही एक शिबिर घेण्याचं आज ठरवलं. माने डेंटल आणि नेत्र दवाखाना त्याने हे इथे घेण्याचं ठरवलं आणि आम्ही सुरुवात केली. खूप मोठा त्याला रेस्पॉन्स आला. आज प्रचंड गर्दी आहे आणि पाच वाजेपर्यंत हे संपणार नाही. पण ह्या याचा फायदा असा आहे की रुपालीताई माने ह्या डेंटल स्पेशलिस्ट आहेत आणि त्यांनी असं डिक्लेअर केलं की आम्ही तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना सवलत देऊ. याच्यामध्ये सवलत अशी तशी नाही तर वीस टक्के सवलत आम्हाला दिली आणि त्याच्यामुळं गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांचा ह्याच्यामध्ये खूप फायदा होणार आहे.